मना राम कल्पतरु कामधेनु निधी सार चिंतामणी काम वानू जयाचेनि योगे घडे सर्व सत्ता तया साम्यता कायसी कोण आता. श्रीराम. आपण मागू ते सर्व काही देणारे श्रीराम, त्यांच्या योग्यते इतके जगात दुसरं काहीच नाही, हा सरळ अर्थ या श्लोकाचा आहे. या श्लोकात कल्पतरू, कामधेनू आणि चिंतामणी या अलौकिक रत्नांचा उल्लेख आला आहे. कल्पतरूखाली उभं राहून कोणती गोष्ट मागितली तर मिळते. कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय समुद्र मंथनातून वर आली आणि चिंतामणी रत्न मागू ते देणारं यासाठी प्रसिद्ध आहे असं मानतात. पण खरंच असं काही मागू देणारं कोणी असतं का? खरं तर नक्कीच नाही. कारण तसं असतं तर आपण कोणी अभ्यासच करणार नाही. मोठं झाल्यावर व्यवसाय, नोकरी काहीच करणार नाही. नुसतं खुर्चीत बसून हवं ते मिळत नाही. त्यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावेच लागतात. आता असं बघ, तू कराटे शिकतेस, मग कोणतेच प्रयत्न न करता, नीट शिकून न घेता तुला एकदम ब्लॅक बेल्ट मिळेल का? नाही ना. मग समर्थ रामदास स्वामी या तिघांचा उल्लेख का करतात? खरं तर चिंतामणी, कामधेनू व कल्पतरू या तिन्ही गोष्टींची उपमा ते श्रीरामांना, भगवंताला देतात. श्रीराम हे चिंतामणीसारखे आहेत असं म्हणतात. मागू ते देणारे श्रीराम आहेत. चांगले प्रयत्न केले, आळस केला नाही तर न मागताच ते सर्व काही देतात असा आपला विश्वास हवा. श्रीराम कल्पतरूही आहेत, म्हणजे आपण त्यांच्या सावलीखाली आलो की इतर कशाचाच त्रास होणार नाही. आपण चांगलं वागलो, भरपूर प्रयत्न करून अभ्यास केला, पुढे मोठं झाल्यावर चांगला व्यवसाय, नोकरी केली की श्रीराम आपलं रक्षण करणारच आहेत. तशीच गोष्ट कामधेनूची आहे. हं. समुद्रमंथनातून आलेली गाय वसिष्ठ ऋषींकडे होती. त्यावेळी विश्वामित्र राजा वशिष्ठांकडे पाहुणचार घेत होते. राजा व त्याच्या हजारो सैनिकांची खाण्यापिण्याची सोय कामधेनूमुळे होत होती, कारण ती मागू तितकं देत होती. विश्वामित्राने ही कामधेनू वसिष्ठांकडे मागितली. त्यांनी नकार दिला. विश्वामित्रांनी मग तिला जबरदस्तीने पळवून नेण्याचा प्रयत्न केला. त्याला विरोध करण्यासाठी कामधेनूने स्वतःचं सैन्य निर्माण केलं व विश्वामित्रांचा पराभव केला. म्हणजे चुकीचं वागण्याची शिक्षा विश्वामित्रांना मिळाली. तसेच राम कामधेनू आहेत. आपण चांगलं वागलो तर न मागताच आपल्याला हवं ते ते देतात. चुकीचं वागलो तर शिक्षाही देतात. त्यामुळेच खरा रामच सगळीकडे आहे, सगळ्यांमध्ये आहे, तुझ्या माझ्यात, सगळ्या प्राण्यांमध्ये, झाडांमध्ये आहे. मग मागू ते देणाऱ्या रत्नांची गरजच काय, असं समर्थ आपल्याला सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.